झालेली घटना तुमच्यापर्यंत पोहोचलीच असेल, नेमकं अ, काय परिस्थिती आहे सध्या, तुमच्यापर्यंत काय माहिती पोहोचली?
कोपरे कोंढवे धावडे या परिसरातील सहा मित्र वेगवेगळ्या परिवारातील हे सर्व तरुण खरं तर सोळा वयापासून ते एकवीस वयापर्यंत असे वयाचे सहा तरुण कोकण परिसरामध्ये दिव्याघर या ठिकाणी खरं तर ते रात्रीचा प्रवास करत होते आणि सोमवारी अपघात झाला असं या ठिकाणी कळाल्याच्या नंतर संपूर्ण या परिसरामध्ये फार मोठी दुःखाची शोककळा या ठिकाणी पाहावयास आपल्याला मिळत आहे. प्रत्येक कुटुंबाचा या ठिकाणी विचार केला तर गोरगरीब सामान्य घरातील ही तरुण मुलं होती. एका कुटुंबामध्ये आईवडिलांना एकच मुलगा होता, तर दुसऱ्या कुटुंबामध्ये विचार केला तर एक त्या मुलं आमची कमवती होती आणि छोटे मोठे व्यवसाय त्या ठिकाणी ते करत होते. मग कोणी रिक्षा चालक होते तर कोणी रस्त्याच्या कडेला हातगाडी चालवून आपल्या घराची उपजीविका भागवण्याचा प्रयत्न करत होते. आणि सर्व तरुण खरं तर ज्यावेळेस ते प्रवास करत होते आणि त्यावेळेस अपघात झाला. खरं तर असा प्रसंग कोणावरच कधी घडू नये आणि असा प्रसंग कोणावर येऊ नये, परंतु या प्रसंगाला खरं तर मी या ठिकाणी या परिसरामध्ये आल्याच्या नंतर अत्यंत दुःख असं या ठिकाणी सर्व परिसरातील नागरिक या ठिकाणी व्यक्त करत होते, हळहळ करत होते की झालेली ही दुर्दैवी घटना आहे. अपघात झाला आणि या अपघातामध्ये हे तरुण सर्व या ठिकाणी खरं तर मृत्युमुखी पडले. आणि ज्यावेळेस या भागातील सर्वांना कळल्यानंतर ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी सुद्धा मदत कार्य ज्या पद्धतीने मिळावयास पाहिजे होतं ते जरा थोडं त्या ठिकाणी वेळ लागला, कारण अपघात झालेला हे कोणालाच माहीत झालेला नव्हता. रात्री अपघात झाला, परंतु घरच्यांनी फोन केला, शोधाशोध केली आणि नंतर कुठेतरी कळालं की इथं अपघात झाला म्हणून. आणि मग अशा वेळेस सर्व या भागातील तरुण, मग आमचा उमेश सरपटले असेल, त्यांचा मित्रपरिवार असेल, हा त्या ठिकाणी धावून गेला. असणारी सर्व त्या ठिकाणची यंत्रणा असेल, मग त्यांना या ठिकाणी आणण्यासाठी ॲम्ब्युलन्स असेल, सर्व सोयी या ठिकाणी करून रात्री या ठिकाणी सर्व हे मृतदेह, ज्याला आपण म्हणतो की डेड बॉडी, सर्व या ठिकाणी आणण्यात आली. रात्री बरोबर पहाटे चार वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार त्या ठिकाणी करण्यात आला. परंतु ही पाहता अत्यंत दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. सर्वांनाच दुःख या ठिकाणी होत आहे आणि हे दुःख खरं तर मी प्रत्येक कुटुंबाकडे गेल्याच्या नंतर त्यांच्या भावना अनावर पाहिलेल्या आहे. मी नक्कीच शासनाला सुद्धा या ठिकाणी पत्रव्यवहार करेन त्याबद्दल काय जे, कारण ही जी मुलं गेलेली आहे ती तरुण मुलं आहे, कमवती मुलं आहेत.
खूपच. हो.
सरकारच्या वतीने काय यांना देता येईल का मान, काय काही मुख्यमंत्री सहायता निधीमधून, त्याचा प्रयत्न मी या ठिकाणी नक्कीच करेल. आणि आम्ही सर्व या ठिकाणी या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी मग असणारे उप सर्व सहभागी आहोत, त्यांच्या पाठीशी आहोत.
अण्णा, पोलिसांशी तुम्ही बोललात का? काय अपडेट दिली आहे तुम्हाला? आताची लेटेस्ट अपडेट काय?
नाही नाही पोलीस पोलिसांची यंत्रणा हे पहा, हा जो अपघात झाला ही रात्रीची वेळ होती आणि रात्रीच्या वेळेस काय चोवीस आणि प्रत्येक रस्त्याच्या प्रत्येक रस्त्यावर पोलीस त्या ठिकाणी नसतात.
हम्म.
त्यामुळं पोलिसांना अपडेट मागण्यानंतर, परंतु त्यांना ज्यावेळेस समजलं त्यावेळेस ते जातील ना, त्यामुळे ते सर्व ड्रोनद्वारे या ठिकाणी त्याची पाहणी केली आणि नंतर कुठेतरी ते समजलं आणि मग ते ठिकाणी ते सर्व समजल्याच्या नंतर कार्यतत्परतेने सर्व तपास यंत्रणा, मग ते सर्व असणारे सर्व त्या रेस्क्यू असणारे सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन त्यांनी खरं तर हे चांगलं सहकार्य त्या ठिकाणी झालं.
बरं.
मग त्या ठिकाणचं प्रशासन असेल, सर्वांनी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे मदत केली समजल्यानंतर, परंतु थोडा वेळ झाला होता, ते काही कुणाला कळू शकलं नाही.
हम्म. कुटुंबियांना भेटले काय त्यांच्या भावना आहेत आता आणि त्यांनी काय तुमच्याकडे काय मागणी केलेली आहे का?
मी अगोदरच नाही नाही मी अगोदरच आपल्याशी बोललेलो होतो. माझ्या बोलण्यामध्ये आलेलं होतं की कुटुंबाला, सर्वच कुटुंबाला मी वैयक्तिक प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन या ठिकाणी भेटलेलो आहे. त्यामुळे त्यांच्या भावना ह्या दुःखदच आहेत आणि त्यांच्या भावना व्यक्त करत असताना खरं तर त्यांच्या बोलण्याची सुद्धा त्या ठिकाणी क्षमता नव्हती अशा प्रकारे, कारण तरुण मुलगा गेला, एकुलता एक मुलगा गेलेला असतो, कमवता मुलगा गेलेला असतो, त्यामुळे त्यांच्या भावना ह्या अत्यंत दुःख अशा तीव्र भावना होत्या. त्यांनी अशी काही कुठं आपल्याकडं किंवा काही मदती जात असेल, परंतु बोलताना बाहेर पडल्याच्या नंतर जी नागरिकांची जी कुजबूज असते किंवा बाहेर आल्याच्या नंतर जे नागरिक बोलतात की ही गरीब मुलं आहे, काहीतरी बाबा मदत झाली पाहिजे, अशी भावना नागरिकांची होत आहे सर्वांची. कुटुंबाला असं वाटत आहे, परंतु त्या दुःखाच्या याच्यामध्ये असल्यामुळे त्यांच्या भावना ह्या दुःख आहेत या ठिकाणी.
अण्णा, अनेक अनेक आपल्या भागातली मुलं अं, सगळीकडेच जातात, पण आपल्या भागातली मुलं अनेक त्या ठिकाणी अशा पद्धतीने प्रवास करतात, ट्रॅव्हलिंगसाठी जात असतात. त्या पोरांना, त्या तरुणांना तुम्ही काय सांगा?
नाही ना, तरुणांनी प्रवास करत असताना शक्यतो पहाटे सहा वाजल्यापासून तर संध्याकाळी दहा वाजेपर्यंत दुपारी आराम जेवण करावं. कारण मी आज जी तरुणांची जी प्रवास करण्याची पद्धत पाहतो की दिवसभर घरी थांबायचं आणि रात्रीच्या वेळेस जेवण करायचं आणि मग सर्व मित्रांना घेऊन बरोबर घेऊन रात्रीचा प्रवास करायचा, हे नवीन फॅड या ठिकाणी या तरुणांमध्ये आलेला आहे. असाच अपघात माझ्या गावामध्ये सुद्धा झालेला होता. शंकर महाराज, परमपूज्य शंकर महाराज यांचा प्रगट दिनाच्या निमित्त चौधरी कुटुंबातील तरुण मुलं रात्रीच प्रवासाला निघाले गोव्याला का कुठं कोकणामध्ये जायचं होतं आणि जात असतानाच पहाटेचाच तो अपघात झाला आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्या तरुण अशा मुलांचा मृत्यू झाला. मग अशी जी मुलांमध्ये जे फॅड आता निघालेला आहे की नाही काही असो आपण रात्रीचं जायचं, तर हा रात्रीचा प्रवास मी या ठिकाणी सर्व तरुणांना विनंती करेल की आपण आपल्या आईवडिलांचं तरी ऐकावं. त्यांनी आईवडील आपल्याशी काय बोलत आहे, आईवडील आपल्याला काय सांगत आहे, आपल्या घरचे कुटुंबातील प्रत्येक सदस्य आपल्याला काय सांगत आहे, या सदस्यांचा सुद्धा विचार या तरुणांनी घेतला पाहिजे, नंतरच प्रवासात गेलं पाहिजे. आईवडिलांचा विरोध असताना सुद्धा तरुण आता त्यांच्याकडे त्यांच्या विरोध त्यांचा बोलल्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे अशा थोड्याफार तरुणांना मी या ठिकाणी आपल्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो की आपण रात्रीचा प्रवास टाळावा, ही मला या ठिकाणी प्रत्येक तरुणांकडून अपेक्षा बाळगेल.
बरं, म- मदत मिळवून देण्यासाठी तुम्ही अ, मुख्यमंत्र्यांशी वगैरे काय बोलणं झालं?
मी आता अगोदर मुख्यमंत्र्यांशी माझं असं काही बोलणं वगैरे झालेलं नाही. प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी पत्रव्यवहार आपण करू, जेणेकरून सर्व माहिती त्या ठिकाणी घेतली गेली जाईल आणि मग त्या संदर्भात तसा पत्रव्यवहार करून साहेबांचे मुख्यमंत्र्यांशी बोलून जे काय मुख्यमंत्री सहायता निधीतून जे काय आपल्याला देता येईल त्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करू.